ठरलं तर मग या मालिकेच्या सहा जानेवारीच्या भागामध्ये फकीर बाबा सायलीला आशीर्वाद देत असतात आणि ते सायलीला सांगत असतात, खूप गहरा रिश्ता जो तुझा आहे ना तो निभावणं तुला खूप कठीण जाणार आहे. यावरती सायली म्हणते, काय? माझा जो रिश्ता किंवा माझं जे नातं अगदी पवित्र आहे ते नातं मी निभावू नाही शकणार का? ते नातं माझ्याकडून निभावलं जाणार नाही आहे का? काय तुमचा म्हणण्याचा अर्थ आहे? असं म्हणत सायली आपलं मंगळसूत्र हातामध्ये घट्ट धरून ठेवते. यावरती फकीर बाबा म्हणतात, हा जे नातं आहे ना, हे बंधन आहे ना, हे तोडणं मुश्किल आहे. जसं हे निभावणं मुश्किल आहे ना, पण हे नामुमकिन नाहीये, मुश्किल आहे, पण हे नातं तोडणं नामुमकिन आहे. जे काळे धागे किंवा जे काळे मणी तू आपल्या हातामध्ये घट्ट धरून ठेवलेले आहेस ना, त्या काळ्या मण्यांचे साथ आणि हे बंधन कुणीही तोडू शकत नाही. हे जर का बंधन तुटायचं असतं तर हे बंधन वरून बांधलंच गेलं नसतं. त्यामुळे एक विश्वास ठेव, हे नातं तुला निभावणं जरी कठीण असलं तरी नामुमकिन नाहीये, पण हे नातं तोडणं मात्र नामुमकिन आहे. त्यामुळे या नात्याला निभावण्यासाठी तुला जे प्रयत्न करता येतील ते प्रयत्न तू करायचे आहेस आणि अंधारातून जात हा तुला आता प्रकाशाची वाट हे नातंच दाखवणार आहे. असं म्हणत इकडे आता फकीर बाबा सायलीला एक प्रकारे इशारा देतात आणि सायली या सगळ्यामध्ये खूप खुश होते, कारण अर्जुन आणि तिचं नातं खूप काही संकटातून जरी जाणार असलं तरी हे नातं तुटणार नाहीये याची मात्र तिला खात्री पटते. त्यानंतर सायली आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती ज्या वेळेला डोकावत असते त्यावेळेला तिला मधुभाऊ येताना दिसतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मधुभाऊंच्या मागोमाग येणारा अर्जुन दिसतो आणि सायलीला खूप आनंद होतो. अर्जुन मधुभाऊंच्या मागे मागे येत असतो आणि मधुभाऊ, माझं म्हणणं एकदा ऐका, मला तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते म्हणणं ऐकल्याशिवाय मी तुम्हाला इथून जाऊ देणार नाही. तो जोशी तो जोशी तुम्हाला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला कळत नाहीये की या जोशाने तुम्हाला अडकवण्यासाठी आणि माझा बदला घेण्यासाठी ही केस तू माझ्याकडून काढून घेतली. तुम्ही अजूनही भानावरती या. यावरती मधुभाऊ म्हणतात, मी तुला ऑलरेडी सांगितले ना की या सगळ्यामध्ये तू पडू नकोस. जी काही माझी केस आहे ते माझे वकील आणि मी आम्ही बघून घेऊ. जोशी माझा वकील आहे, त्या संदर्भात तुला मध्ये पडण्याची काही गरज नाहीये. असं ते बघ, तुला मी कोपऱ्यापासून हात जोडतो, तू या सगळ्यामध्ये पडला नाहीस ना तरच बरं होईल. कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आता तू आत्तापर्यंत जी आम्हाला मदत केलीस ना ती मदत खूप झाली. आता माझ्या आणि माझ्या सायलीच्या आयुष्यातून कायमचा दूर हो. असं म्हणत चिडलेले मधुभाऊ अर्जुनला आता परस्पर तिकडूनच हकलवून लावत असतात. पण अर्जुन मात्र मधुभाऊंच्या दारापर्यंत येतो. मधुभाऊंना तो सांगायला लागतो, जो काही तुमचा विश्वास मी गमावलेला आहे हा विश्वास मी परत कमवेन. एक दिवस तुम्हाला मी दाखवेन की तुमची केस लढण्यासाठी हा तुमचा वकीलच योग्य आहे आणि त्याचबरोबर तुमच्या मुलीचा हातसुद्धा हातात देण्यासाठी मीच योग्य आहे. सायलीसाठी मी योग्य आहे हे जोपर्यंत मी सिद्ध करत नाहीये तोपर्यंत या पुन्हा मी इकडे येणार नाही. तुम्ही म्हटलत ना की इकडे पाऊल टाकू नकोस, ठीक आहे, मी इथे पाऊलसुद्धा टाकणार नाही, पण पण मी स्वतःला सिद्ध करेपर्यंत, ज्या वेळेला मी स्वतःला सिद्ध करेन ना त्यावेळेला तुम्ही स्वतःच सायलीचा हात माझ्या हातात द्याल आणि मला तुमचा वकील म्हणून पण आणि तुमचा जावई म्हणून पण पुन्हा एकदा स्वीकार कराल याची मला पूर्णपणे खात्री आहे मधुभाऊ. असं म्हणत अर्जुन आता मधुभाऊंना ओपन चॅलेंज देतो. इकडे सायली हे सगळं पाहत असते आणि सायलीला या सगळ्यामध्ये अर्जुनने दिलेल्या चॅलेंजचं खूप कौतुक वाटतं आणि ती आता एकटक दाराच्या आड लपलेली असते आणि हसत असते. बाहेर अर्जुन उभा असतो. सायलीला या सगळ्यामध्ये आता अर्जुनने दिलेल्या या वचनामुळे खूप खूप आनंद झालेला असतो आणि इकडे सायली हसत असते, कुसुम हसत असते आणि फायनली जे सायलीला हवं असतं किंवा जे सायलीच्या मनात असतं तीच गोष्ट अर्जुनने इकडे येऊन बोललेली असते. सकाळी फकीर बाबांनी सांगितलेली गोष्ट सायलीला तंतोतंत पटते की तुमचं नातं हे निभावणं जितकं कठीण आहे तितकंच ते तोडणं नामुमकीन आहे आणि सायलीच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं. चिडलेले मधुभाऊ अर्जुनचं काहीही बोलणं ऐकायला तयार नसतात आणि ते अर्जुनच्या तोंडावरती दार जोरात आपटून बंद करतात. त्यानंतर मधुभाऊ आतमध्ये निघून जातात. सायली मात्र दाराच्या बाजूला एका दाराच्या मागे लपलेली असते आणि तिथेच उभी राहते. तिला माहिती असतं की अर्जुन अजूनही बाहेरच उभा आहे आणि ती आता अर्जुनच्या इकडे पाहायला लागते. दार बंद असतं पण बाहेर अर्जुन आहे हे सायलीला माहिती असतं. दार बंद आहे तरी सायली आतमध्ये दाराच्या मागेच उभी आहे हे अर्जुनला जाणवत असतं. मग अर्जुन दारावरती हात ठेवतो, इकडे सायली सुद्धा दारावरती हात ठेवते आणि दोघं जण दाराच्या जरी दारमध्ये असलं तरी एकमेकांशी संवाद साधण्यात यशस्वी होत असतात. आणि अर्जुन सांगत असतो, मिसेस सायली, मी तुम्हाला नेण्यासाठी पुन्हा एकदा पुन्हा एकदा परत येणार आहे असं म्हणत अर्जुन सायलीला वचन देतो आणि चैतन्यसोबत तो निघून जातो. इकडे आता कोर्टाची केस संपल्यावरती प्रिया सुभेदारांच्या घरी येते. ज्या वेळेला ती सुभेदारांच्या घरी येते त्यावेळेला तिची वाट आता कल्पना आणि पूर्णाची या दोघी जणी सुद्धा पाहत असतात. दोघी जणी वाट पाहत असताना प्रिया येते आणि आता कल्पना म्हणते, तन्वी तू आलीस? कोर्टामधली केस झाली का व्यवस्थित? आणि पूर्णाजी म्हणते, काय ग तन्वी, तू अशी एकटीच कशी काय आलीस? अर्जुन सुद्धा तुझ्यासोबत यायला हवा होता ना, तुम्ही दोघ जण सोबत का नाही आलात?
असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाजीच म्हणायला लागते, नाही बरोबर आहे, जाताना अर्जुन तुला सोबत घेऊन नाही गेला तर तो येताना तुला सोबत कसं काय आणणार? खरंच मला अर्जुनचं कळतच नाही, इतकी काळजी घेणाऱ्या व्यक्तीला कोण कसं काय निग्लेक्ट करू शकतं? यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, पूर्णाजी तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, कारण मी या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेणं बंद केलेलं आहे. खरं सांगू का तर आता आता या सगळ्यामध्ये मला ना अर्जुनच्या वागण्याचा त्रासच होत नाहीये. त्याला त्याच्या ह्याच्याने वागू दे, मी माझ्या ह्याच्याने वागणार आणि माझ्या ह्याच्याने वागता वागता मी त्याला या सगळ्यामध्ये बदलायला भाग पडणार. तू काळजी करू नकोस. हे बघा, तुम्ही कुणीही काळजी करू नका, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा अर्जुनला मी माझ्या माझ्या चांगुलपणाने नक्की बदलणार. बदलणार म्हणजे काय, त्याला या सगळ्यातून बाहेर काढणार. पण यासाठी मला तुमची मदत हवी आहे. कसं आहे ना, अर्जुनला काय खायला आवडतं काय खायला आवडत नाही या सगळ्याचा मला आता तुम्ही सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत समजणार कसं? त्यामुळे त्याला काय खायला आवडतं हे प्लीज तुम्ही मला सांगा. असं म्हणत प्रिया नाटक करायला लागते. नाटक करत मी किती चांगली आहे, मी कशी अर्जुनसाठी योग्य बायको आहे हे सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यावरती कल्पना म्हणते, का नाही, आम्ही तुला या सगळ्यामध्ये नक्कीच मदत करू. तुला माहितीये का, अर्जुन ज्या वेळेला अमेरिकेला शिकायला होता ना त्यावेळेला तो मला नेहमी म्हणायचा की मम्मा मला तुझ्या हातची भेंडी आणि आता रव्याची खीर, ती पण खोबरं टाकून, या दोन गोष्टी मी खूप मिस करतो. त्याला ना सगळ्या जेवणामध्ये या दोन गोष्टी खूप आवडतात. यावरती प्रिया म्हणते, ठीक आहे मग मी आता तेच करते, म्हणजे आता भेंडीची भाजी आणि आता रव्याची खीर, ती पण खोबरं टाकून. मला कितपत जमेल काय जमेल माहीत नाहीये, पण या सगळ्यामध्ये मी प्रयत्न मात्र नक्कीच करणार आहे की माझ्याकडून अर्जुनसाठी व्यवस्थितरित्या खीर बनली जावी. असं म्हटल्यावरती आता मात्र पूर्णाजी म्हणते, नक्कीच या सगळ्यामध्ये आम्ही तुझी नक्कीच मदत करू, तू नको काळजी करू. असं म्हणत इकडे आता पूर्णाजी आणि कल्पना जवळजवळ आता इकडे प्रियाच्या प्रेमामध्ये पूर्णपणे आंधळ्या झालेल्या असतात आणि आत्तापर्यंत तिने ज्या काही चुका केल्यात त्या सगळ्या विसरून ती आता या सगळ्यामध्ये आत्ता जी काही नाटकं करते त्या नाटकांना भुललेल्या असतात आणि प्रियाचे नाटकं चालू असतात. प्रिया म्हणते, ठीक आहे, मी विमलताईंची मदत घेते आणि छानपैकी भेंडीची भाजी आणि या सगळ्यामध्ये खीरसुद्धा बनवते. इकडे तोपर्यंत सायलीने सुद्धा आता मधुभाऊंची केस तिकडे चालू असते, तिचं मन अस्वस्थ असतं, त्यासाठी इकडे देवाला नैवेद्य म्हणून रव्याचीच खीर बनवलेली असते. आणि मधुभाऊ आल्यावर ती त्यांना जेवायला वाढते. जेवायला वाढल्यावर ती मधुभाऊंचं तोंड वाकडं होतं. आज काय आहे, रव्याची खीर करण्यासाठी आज काही कारण आहे का? म्हणजे आज अर्जुन सुभेदार इकडे येणार म्हणून तू रव्याची खीर केलीस की काय? तो तुझा आनंद तू असा सेलिब्रेट करतेस की काय? काय गरज होती आज रव्याची खीर करायची? असं म्हणत मधुभाऊ चिडलेले असताना आता इकडे कुसुम तिची बाजू सावरायला लागते. मधुभाऊ अहो असं काय करताय? अर्जुन सुभेदार इकडे येणार हे काही तिला आधीपासून माहिती होतं का? ही खीर तुम्ही ज्या वेळेला कोर्टात गेले त्याच वेळेला बनलेली आहे ना, मग जर का ही खीर ऑलरेडी बनलेली होती तर तिला कसं कळणार होतं की अर्जुन सुभेदार इकडे आलाय आणि मग मी खीर बनवणार? मधुभाऊ तुम्ही चुकीचं बोलताय असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात आज कोर्टाची केस आहे, ही तिकडे पोहोचली नाही म्हटल्यावरती अर्जुन सुभेदार इकडे येणार हे सांगण्यासाठी काही रॉकेट सायन्स नाहीये किंवा हे सांगण्यासाठी काही भविष्य जाण्याची गरज नाहीये. तो इकडे येणार या गोष्टी हिला माहितीच असणार आणि त्याचसाठी हिने खीर बनवलेली असणार असं म्हणत मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता मात्र सायलीला दोष देण्याचं काम करत असतात आणि खीर बनवल्यामुळे चिडलेले मधुभाऊ आता या सगळ्यामध्ये सायलीवरती खूप राग काढत असतात. कुसुम बिचारी त्यांना आता राग कमी करण्यासाठी किंवा सायलीची बाजू आता सावरून धरण्यासाठी प्रयत्न करत असते आणि आता स इकडे मधुभाऊ मात्र चिडलेले असतात आणि ते कोणाचं काही ऐकायला तयार नसतात. सायली मात्र या सगळ्यामध्ये मधुभाऊंचं जे काही बोलणं आहे ते बोलणं निमूटपणे ऐकून घेत असते. ती कोणत्याही प्रकारची आर्ग्युमेंट नाही करत किंवा कोणत्याही प्रकार त्यांना काही उलट उत्तर देत नाही. इकडे आता प्रियाने विमलच्या मदतीने किचनचा ताबा घेतलेला असतो आणि किचनचा ताबा घेतल्यावरती इकडे तोपर्यंत कल्पना आणि पूर्णाजी कौतुकाने तिचा अगदी तिच्याकडे पाहत असतात. कौतुकाने तिला आता सांगत असतात, तन्वी तुला जमेल ना हे करायला? यावरती प्रिया म्हणते, मला जमायचा प्रश्न नाहीये, म्हणजे मी आत्तापर्यंत कधी काही केलेलं नाहीये, पण कसं आहे ना, तुम्ही सगळ्यांच्या मदतीने मी हे नक्कीच करेन, कारण ना मला अर्जुनसाठी काहीतरी करायचं आहे. आणि मनातल्या मनात प्रिया म्हणायला लागते, जोपर्यंत मी ही अशी नाटकं करत नाहीये तोपर्यंत तुमच्या मनात येणार तरी कसं की माझं आणि अर्जुनचं लग्न लावून द्यावं. नाही नाही, तुमच्या मनामध्ये हे आलंच पाहिजे की मी आणि अर्जुन एकमेकांसाठी परफेक्ट लाईफ पार्टनर आहोत आणि हे करण्यासाठी मी काहीही करू शकते. जे जेवण मला आवडत नाही ते सुद्धा जेवण मी बनवू शकते. आणि त्यानंतर ती विमलला सांगते, विमलताई रवा वगैरे सगळं काढून ठेवा आणि भेंडी बारीक चिरून ठेवा.
यावरती मग आता प्रिया पुढे सांगायला लागते, खरं सांगू का पूर्णाजी आणि कल्पना मामी, माझं जेवण कितपत चांगलं बनेल याची मला खात्रीच नाहीये. मला नाही माहिती की हे जेवण खरंच छान बनेल का, पण मी बनवायचा प्रयत्न करते, कारण मुळातच एखाद्याच्या हाताची चव असते ना, तुमच्या हाताची चव ही काही मला येणार नाही आणि मला काही तेवढा अनुभव पण नाहीये, पण पण मी अर्जुनसाठी हे इतकं नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करीन. यावरती कल्पना सांगायला लागते, अगं तन्वी, हाच तर जो असतो ना गुण की आपल्याला एखाद्या व्यक्तीसाठी काहीतरी बनवायचं आहे आणि त्या बनवण्याच्या हेतूनेच किंवा त्या बनवण्याच्या उत्साहामुळेच तो पदार्थ चांगला होतो. मनापासून आपण एखाद्यासाठी जर काही बनवलं ना तर ती गोष्ट नक्कीच छान होते आणि त्यासाठी कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स किंवा कोणत्याही प्रकारचं एक्सपर्ट असण्याची खरंच गरज आहे असं मला काही वाटत नाही. असं म्हटल्यावर ती प्रिया काय, प्रिया नाटकं करण्यासाठी कारणच हवं असतं आणि ते कारण तिला भेटलेलं असतं. प्रिया इकडे आपण किती अर्जुनसाठी योग्य पद्धतीने हे करू शकतो, किती योग्य पद्धतीने ते करू शकतो, हे सगळं आता दाखवण्याचा सगळा प्रयत्न ती करत असते. हे सगळं दाखवत असताना प्रियाला मात्र आता या सगळ्यामध्ये सगळ्यांचं कौतुक हवं असतं. यावरती मग पूर्णाजी सांगते, तू काही काळजी करू नकोस, अगं सगळं सगळं ठीक होईल, अर्जुनला सुद्धा आता तुझे एफर्ट्स नक्की कळतील आणि या सगळ्यामध्ये अर्जुन नक्कीच आता तुझ्याशी व्यवस्थितपणे वागायला लागेल. असं म्हणत पूर्णाजी आता इकडे प्रियाला सांगत असते. प्रिया म्हणते, नाहीये पूर्णाजी, मी कोणत्या हेतूने हे काही करत नाहीये, या घरामधले ताणतणाव कमी व्हावे, सायलीने आतापर्यंत या घरामध्ये जे काही करून ठेवले ना ते सगळेजण विसरून आता नव्याने एकदा सुरुवात करावी यासाठी फक्त मी करते. असं म्हणत ती आता किती आणि किती खोटारडेपणा करत असते हे आता डोळ्यावरती सायलीच्या रागाची पट्टी बांधलेल्या पूर्णाजी आणि आता कल्पना यांना कळतच नसतं. सायली विचार करते, करा करा अजून, मग इकडे आता प्रिया विचार करत असते, करा अजून तारीफ करा, कसं आहे ना काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी तुम्हाला असं काही इंगा एक दिवशी दाखवेन ना की तुम्हाला कळणार पण नाही की मी हे सगळं कशासाठी करत होते. असं म्हणत प्रिया आता या सगळ्यामध्ये आता खूपच खूपच आता एक्सपर्ट झालेली असते खोटं बोलण्यात आणि तिच्या खोटं बोलण्यासाठी साथ देण्यामध्ये आता बाकी सगळे गुंडाळले जात असतात. तोपर्यंत कल्पना आणि पूर्णाजी एकमेकीकडे पाहायला लागतात आणि आता इकडे प्रिया खूप खुश होत असते. त्यावरती पूर्णाजी म्हणते, खरंच ग कल्पना, म्हणजे एखाद्याला समजून घ्यायला आपण किती चुकी करतो, म्हणजे एखाद्याला आपण समजूनच घेत नाही. आत्तापर्यंत आपण या सगळ्यामध्ये तन्वीच्याकडे कधी अशा दृष्टीने पाहिलंच नाही की ती अशी पण इतकी चांगली वागू शकते. कारण खरंच बघ ना, आपल्या घरासाठी किती काही करती आहे. यावरती कल्पना म्हणते, कसं दिसणार पूर्णाई आपल्याला? आपल्या डोळ्यावरती तर आता त्या मुलीच्या प्रेमाची पट्टी बांधली होती. त्या मुलीने आपल्याला इकड तिकडचं जग काही बघण्यासाठी दिलंच नव्हतं. काही झालं तरी आपल्याला असं वाटायचं की तीच बरोबर आहे, तीच या सगळ्यामध्ये योग्य आहे आणि तीच हे घर चालवण्यासाठी समर्थ आहे, असं तिने आपल्या आपल्यासमोर एक प्रकारचं चित्रच उभं केलं होतं ना. त्यामुळे पूर्णाई आपल्याला इकडे तिकडे पाहायला चान्स मिळाला नाही तर की आपली तन्वी आपल्यासाठी किती योग्य आहे ते, असं म्हणत जे प्रियाला हवं असतं ते अचूक इकडे आता दोघींच्या मनात आलेलं असतं. प्रियाचा डाव एक एक करत आता यशस्वी होत चाललेला असतो. इकडे तोपर्यंत आता जोशी वकील आलेले असतात. जोशी वकील पायावर पाय टाकून मारे आता महिपतच्या समोर मोठ्या टेचात बसलेले असतात, जर जेणेकरून आपण महिपतवरती इतके काही उपकार केलेत की तो काय आपण काही म्हणू ते ऐकेल, पण महिपत हा महिपत असतो. जोशी म्हणतो, बघितलात, मी तुम्हाला सांगितलं होतं की नाही की मी या सगळ्यामध्ये तुम्हाला निर्दोष सोडवेन. तो अर्जुन सुभेदार किस झाड की पत्ती है, त्या अर्जुन सुभेदारला मी असं असं कोर्टात हे केलंय. यावरती आता जोशा जो हवेत उडत असतो त्या जोशाला एका झटक्यात खाली आणत इकडे महिपत म्हणतो, जोशी हे पायावरती पाय टाकून बसलेत ना, ह्या पहिला पाय खाली घ्या, याच्यातून तुमचा ओव्हर कॉन्फिडन्स जो बाहेर पडतोय ना तो जरा कमी करा. अर्जुन सुभेदारला इतकं पण हलक्यात घेण्याची तुम्ही चूक करू नका. जोशी म्हणतात, काय बोलताय महिपत साहेब? यावरती महिपत म्हणतो, हो, कारण कसं आहे, त्याला हलक्यात घेण्याची जर तुम्ही चूक केलीत ना तर आम्ही तोंडावरती पडू. म्हणजे या सगळ्यामध्ये अर्जुन सुभेदार ती बाहुली आहे, माहिती आहे ना, ती एक बाहुली असते. आपण त्या बाहुलीला कितीही कितीही हे करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्या बाहुलीला कितीही खाली पडण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तरी सुद्धा जी बाहुली परत नेटाने उठून आता उभी राहते, जी बाहुली पुन्हा पुन्हा उभी राहते ती बाहुली आहे ती बाहुली आहे अर्जुन सुभेदार. आपण त्याला कितीही पाडण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तरी सुद्धा पुन्हा पुन्हा तो उठून बसणारा आहे. आणि त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की आपण ही केस जिंकले, कोणत्याही क्षणी तो ती केस पालटू शकतो, ही गोष्ट जरा लक्षात ठेवा. तेवढी पॉवर अर्जुन सुभेदारकडे आहे. आणि मुळातच मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये आता काहीही झालं ना तरी सुद्धा अर्जुन सुभेदारनी जर मनामध्ये घेतलं की त्याला तुम्हाला नेस्तनाबूत करायचं आहे तर तो तुम्हाला कधीही नेस्तनाबूत करू शकतो. आणि यासाठी जरा सावध राहा. कसं आहे, इतका ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहिलात ना तर मात्र तुमचा खेळ इथे संपून जाईल आणि माझ्या मुलीला पुन्हा जेलमध्ये पाठवायला तो कमी नाही करणार, कारण मुळातच तुम्ही तिकडे काहीही आर्ग्युमेंट केली नाहीत ही गोष्ट त्याला खटकलेली असणारच आहे.
त्याला ही गोष्ट खटकणार की तुम्ही कोर्टामध्ये कोणत्याही प्रकारची आर्ग्युमेंटच केली नाहीत, काहीही बोलला नाहीत, ही गोष्ट त्याच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि त्यामुळे तो जरा तरी आत्ता सावध झालेला आहे. ही गोष्ट तुम्हाला विसरून चालणार नाहीये असं म्हणत आता इकडे एक प्रकारे जोशाला ताळ्यावरती आणत इकडे महिपतने त्याला आता आईनं दाखवलेला असतो. तोपर्यंत साक्षी म्हणते, नाही हो अण्णा, आता तो अर्जुन माझा काही बिघडवू शकत नाहीये. जोशी आपल्या बाजूने आहेत ना, जोशी बाजूने आहेत, मग मला खात्री आहे काहीही झालं तरी सुद्धा जोशी आपलं का म्हणजे जोशी आपल्याला या सगळ्यातून अगदी अचूक बाहेर काढणार आहेत, तुम्ही नका बरं काळजी करू. यावरती महिपत म्हणतो, कसं आहे ना जोशा, माझी मुलगी जे काही बोलते ना त्यावरती जाऊ नकोस बरं का. तुला असं वाटत असेल की ती बरोबर बोलती आहे, पण ती भोळी बाबडी आहे हो, ती जे काही बोलते ना त्याच्यावरती जाऊ नकोस हो. तिला काही छक्के पंजे कळत नाहीत, पण छक्के पंजे आपल्याला समजतात ना. आपल्याला समजतं की या सगळ्यामध्ये आपण कसं वागायचं, काय वागायचं, आणि मी तेच तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय. इतका ओव्हर कॉन्फिडन्स होऊ नको. ती पोरगी अल्लड आहे, पण तुला अल्लड राहून चालणार नाहीये. या महिपत शिकरे ला अजिबात गाफील पण राहता येणार नाही, कारण अर्जुनला आत्तापर्यंत तुझं खरं रूप कळलेलं असेल, त्यामुळे जरा सावध राहा. तो या केसमध्ये खूप डोकावत बसेल आणि आता खूप पद्धतीने बाकीचे पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न करेल, पण तुला या सगळ्यामध्ये अलर्ट राहून हे पुरावे कसे खोटे आहेत हे सगळं सगळं आता तुला समोर आणायचं आहे. असं म्हणत एक प्रकारे महिपत आता जोशींना अलर्ट राहण्याचे वॉर्निंग देत असतो, जेणेकरून जेणेकरून या सगळ्यामध्ये आता अर्जुन सुभेदारला हलक्यात न घेता ही केस जिंकण्याच्या दिशेने पाऊल टाकायला पाहिजे. असं म्हटल्यावर ती जोशी म्हणतो, हो तुमचं म्हणणं बरोबर आहे, काहीही झालं तरी सुद्धा मला आता अलर्ट राहायला पाहिजे. तुम्ही जे काही मला सांगितलं ती गोष्ट मला पटलेली आहे. असं म्हणत इकडे आता सगळेजण खूप खुश असतात. ज्यावेळेला प्रियाने खीर बनवलेली असते, प्रियाने खीर बनवून सगळ्या सुभेदार परिवाराला आपल्या गुंडाळण्याचं काम अचूक केलेलं असतं. प्रिया सगळ्यांना खीर खाऊ घालत असते आणि कशी वाटली खीर, कशी वाटली खीर असं म्हणत ती सगळ्यांकडून आता पोचपावती घेण्याचा प्रयत्न करत असते आणि ती सांगत असते, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी आत्तापर्यंत कधीही खीर बनवलेली नाहीये, काही कमी जास्त झालं असेल तरी सुद्धा तुम्ही गोड मानून घ्या. असं म्हणत ती आता कल्पनाला सांगते, कल्पना मामी तू सुद्धा या सगळ्यामध्ये खीर खायला बस बरं. कल्पना म्हणते, नको ग तन्वी, मी ना सगळ्यांना वाढते आणि त्यानंतर मी खीर खाईन. यावरती आता इकडे प्रिया नाटक करत म्हणते, नाही हं कल्पना मामी, तुला सुद्धा सगळ्यांच्या समोर बसूनच खीर खायला लागेल. असं म्हणत असताना तिकडे अर्जुन येतो. अर्जुन आल्यावरती मग आता प्रिया म्हणते, विमलताई, ती भेंडीची भाजी गरम करा बरं, अर्जुनचं ताट मला गरम गरम वाढायचं आहे. असं म्हणत आता अर्जुनचं ताट वाढण्यासाठी प्रिया आता इकडे सांगायला लागते. प्रिया हे सगळं बोलत असताना मात्र आता अर्जुनला जेवणाची बिलकुल इच्छा नसते आणि अर्जुन या सगळ्यामध्ये जेवणासाठी बिलकुल तयार नसतो. तोपर्यंत इकडे आता सायलीने खीर केलेली असते. सायलीने खीर केलेली असते आणि ती खीर सायली एकटीच खात असते. तितक्यात तिथे कुसुम येते. कुसुम हे सगळं पाहते आणि आता कुसुम म्हणते, काय ग सायली, हे काय करते? सायली म्हणते, आज मी फक्त खीर खाणार आहे कुसुमताई. अर्जुनच्या आठवणीमध्ये बनवलेली ही खीर आता सायली खात असते आणि सायलीचा आनंद इकडे पाहत असते आणि सायली आठवत असते अर्जुन जे काही बोललेला असतो ते. अर्जुन मधुभाऊंना बोललेला असतो की काहीही झालं तरी सुद्धा मी सायलीला म्हणजे सायलीसाठी योग्य हे आहे हे मी स्वतःला सिद्ध करणार म्हणजे करणारच. हे आता त्याचं वाक्य तिला सतत आठवत असतं. तोपर्यंत इकडे आता अर्जुन सांगत असतो की हे बघ, मी न मधुभाऊंच्या हातामध्ये जी काही आमच्या विरुद्ध उगारलेली तलवार आहे ना, ही तलवार काढून तिथे आता शांततेचं प्रतीक म्हणून पांढरा झेंडा लावणार आहे. हे सगळं करण्यासाठी मला मधुभाऊंचा मन जिंकणं आवश्यक आहे आणि काहीही झालं तरी मी मधुभाऊंचं मन जिंकणार आणि आता सायलीला पुन्हा एकदा माझी बनवून राहणार. अर्जुनचं हे मिशन असतं. तर इकडे मधुभाऊ आजारी पडतात, ते हॉस्पिटलमध्ये जायला नकार देतात. मग काय, अर्जुन स्वतः तिकडे मेडिकल कॅम्प बसवतो, मधुभाऊंना घेऊन येतो. हट्टी माणसांसाठी खास मेडिकल कॅम्प म्हणत मधुभाऊंना त्याच्यावर झोपवून त्याच्यावरती इलाज करतो. सायलीसाठी वाटेल ते करायला अर्जुन तयार असतो.